ही जी हंडी आता आपण बनवतोय ती पाहिजे त्यांना गावरानमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभप्रभात. आता सकाळचे 6, 7:45 वाजले असतील. लवकर चालू आहे शेतामध्ये वैरण वगैरे कापायला चालू आहे. तुम्हाला माहिती आहे हे आपलं कोण्याचं शेत, आम्ही याला कोण्याचं शेत म्हणतो, ओढा. आणि इथं ऊस वगैरे गेलेला आहे. आता जे दिसतंय तुम्हाला हे तण आणि ऊस थोडाफार राहिला आहे, तो आपण आता हे एवढं कापून नेलं आहे 3 दिवसामध्ये. आणि हे पण न्यायचं आहे की 4-5 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये हे सगळं क्लिअर करून याच्यामध्ये शाळू किंवा दुसरं काहीतरी पीक करायचं आहे वैरणीशी रिलेटेड. आज या ऊसाला पाणी आहे. खालच्या बाजूनं ऊस, म्हणजे मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल वैरण कापताना तिकडचा व्हिडिओ केला होता मी, त्या बाजूला ऊस हिरवागार आहे, पण ह्या वरच्या बाजूनं ऊस बराचसा वाळायला लागला आहे, त्यामुळे पाणी सोडलं आहे. आता हे अर्धं रान आज पिल, म्हणजे जवळपास एक 20 गुंठ रान हे पाजायचं आहे आणि 20 गुंठ रान 2 दिवसानंतर पाणी येणार आहे. आता इकडचं जी बाजू वाळली आहे आपली, ती बाजू फक्त आज पाजा म्हणून सांगितलं त्याने, जे पाणी ज्यांचं आहे ते. हा ऊस बऱ्यापैकी वाळला आहे, त्याच्यामुळे इकडचं पाणी पहिला पाजून घेतलं आहे आम्ही. आता तिकडच्या एक 7-8 सऱ्या त्या बाजूच्या अर्ध्या अर्ध्या प्याल्यात आणि आता ह्या 7-8 सऱ्यासनी लावलं आहे पाणी. आणि आता हे पाणी 6 वाजेपर्यंत आहे आणि आत्ता वाजलेत तर 3, 3 3:30 वाजले असेल. आणि आता हे पाणी लावून मी जाणार आहे हॉटेलमध्ये, कारण मुरगुडला गेलो होतो, बाजार आणला आहे, त्यामुळे थोडासा उशीर झाला आणि इथे पाणी पण होतं, त्याच्यामुळे हॉटेलला जाता आलं नाही मला. त्यामुळे आता हे पाणी लावलं आहे मी, आता हे 6 वाजेपर्यंत जेवढं पिल तेवढं पिल, त्याच्यानंतर 2 दिवसानंतर परत या पट्टीला पाणी असणार आहे. बघा केवढा ऊस वाळला इकडे पाणी नसल्यामुळं. तर मित्रांनो हॉटेलमध्ये आहोत आपण आणि आज इथे केक आहे, कारण संकेतचा आहे आज वाढदिवस. संकेत म्हणजे माझा मावस भाऊ, हा इकडे आहे बड्डे बॉय, आज याचा वाढदिवस आहे. त्याला माहिती नव्हतं केक वगैरे आणलेला, आता केक आणला आहे आणि त्याचा बड्डे सेलिब्रेट करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात. आणि बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी खास पाहुणे आमचे शिवांश पाटील.
हे शिवांश केक तसा पडेल बाळा.
शिवांश, वाढदिवस कोणाचा आहे?
संकेत मामाचा.
संकेत मामाचा. एकदा संकेत मामा म्हणतोय, एकदा संकेत काका म्हणतोय, काय काय म्हणतोय. बरं या बड्डे सेलिब्रेट करूया. श्यामल एक एक सांगा काहीतरी.
ऑप्शन काय आपण करू शकत नाही.
होय, आम्हाला हे चालत नाही,
शिव
अजून 12वी व्हायला नाही. असं ते असं
होय.
मी कापणार.
कापू दे, कापू दे, दोघं जण मिळून कापा देवा.
दोघं मिळून.
चला हॉटेलमध्ये आज बड्डे पार्टी आहे संध्याकाळी संकेतकडनं.
असं केलं.
शिवांश, तुम्ही म्हणा, मी व्हिडिओ करतो.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you.
happy birthday dear Sanket, happy birthday to you.
मला मामासने केक चारव.
असं दाखवलं व्हिडिओ कापलेला.
हे शिवांश केक चारवतोय. मला चारव की केक चालू ना.
केक चारवायचा असतो, असा घ्यायचा, बर्थडे बॉयला चारवायचा. चला, सेलिब्रेट झालेला आहे. आता हा केक आम्ही चौघेजणच आहोत आणि चौघेजणच सेलिब्रेट करतोय आणि केक खाणार आम्ही चौघेजणच. <laughs>
थांब थांब थांब.
आवरा आवरा, जेवणाला सुरुवात करायची आहे आपल्याला.
काय पाहिजे?
लेट. हा तू केक खाण्यासाठी आलाय हा फक्त.
हे बाबा.
आज संकेतचा बर्थडे सेलिब्रेट झालाय पहिल्यांदाच, म्हणजे माझ्याकडनं. मी कधी त्याच्याच बर्थडेला आजपर्यंत नव्हतो. संकेत, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद आणि आभार आहे.
आजची ही पहिली ऑर्डर आहे आपल्याला गावरानमध्ये त्यांना हंडी पाहिजे आहे, तर ती पार्सलची ऑर्डर आहे. आपण गावरान मटनमध्ये, सॉरी चिकनमध्ये हंडी बनवतोय, हे आता पार्सल होईल. त्यानंतर पुढची ऑर्डर आली आपण गावरान थाळ्या 2, एकाला भाकरी आणि एकाला चपाती अशी ऑर्डर आहे. हे भाकरीचं ताट आणि चपातीचं.
आपल्याकडं गावरान चिकनच्या 5 थाळ्या शिल्लक होत्या आणि आता त्या सगळ्याच पार्सल होत आहेत. त्यांना सगळ्यांना चपाती पाहिजे होती. आणि इकडे चालू झाले झुंबड पार्सल करायची.
चपाती वगैरे पार्सल करायला तर याच्यातूनच करतोय, कारण आपल्याला सिल्वर फॉईल माझं संपले. 9:30 वाजता बरोबर आपण हॉटेल बंद केलं आहे, गेट बंद केलं आहे, कारण आपल्याकडचं जेवण संपलं आहे. आज आपले एक Subscriber इथं जवळच गाव आहे पण पुण्यामध्ये स्थायिक आहेत, ते आले होते. त्यांनी जेवले वगैरे सगळं झालं आणि काउंटरवरती बिल द्यायला आले. त्यावेळेला मी त्यांना विचारलं की तुम्ही आपली गावरानची जाहिरात वगैरे बघून आलात का? तर ते म्हणाले नाही, तुमचे व्हिडिओ वगैरे मी बघतो. पुण्यामध्ये स्थायिक असतात आणि आता आले होते ते त्यांच्या गावी, त्याच्यामुळे जेवायला म्हणून आले होते ते. बाकी त्यांना मी व्हिडिओसाठी बोललो पण ते व्हिडिओमध्ये नाही म्हणले. मी सांगितले त्यांना उद्या व्हिडिओ खाली कमेंट तरी करा नक्की, म्हणजे जेवण तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं. मी विचारलं त्यांना, त्यांचा फीडबॅक छान होता जेवणाचा, चांगलं झालं आहे म्हणाले जेवण, आणि मी उद्या कमेंट नक्की करेन म्हणून. तर
भरपूर लोक आपल्याला कमेंट करतात ना की म्हणजे जे जेवायला येतात त्यांचं फीडबॅक घ्या, व्हिडिओ करा, कारण प्रत्येकाला आवडेल असं नाही. आता काल पण फॅमिली आलेली, लेडीज होते त्या पण, त्यांना पण म्हणजे ते व्हिडिओ बघूनच आलेले ना कालचे Subscriber पण, इथलेच आहेत जवळचे, सावर्ड्याचे हां फॅमिली, ते पण दोन मुलं वगैरे होते, त्यांना पण आम्ही म्हटलं की तुम्ही बघा व्हिडिओमध्ये येताय का, तुम्ही येत नाही जास्त करून.
हां, नाही व्हिडिओ तसे जास्तीत जास्त यायला बघत नाहीत.
आणि ते कसं हॉटेल
खेडेगावामध्ये हे असं मोबाईल हातामध्ये पकडून व्हिडिओ वगैरे करणं किंवा कुणाला व्हिडिओमध्ये या म्हणणं हे थोडंसं नवीन आहे इथल्या लोकांच्यासाठी.
अनकम्फर्टेबल वाटतंय, मलाच अजून बरं वाटत नाही.
शहरामध्ये होतं, सगळ्यांना माहिती आहे, vlog वगैरे बनतात, बऱ्याच लोकांच्या हातामध्ये फोन असतो, आयफोन असतो किंवा गोप्रो असतो. पण गावामध्ये थोडंसं हे हॅबिट नवीन आहे, त्याच्यामुळं कोणाला तरी व्हिडिओ करतो म्हटलं की त्यांना ते वेगळंच वाटतं. त्याच्यामुळे शक्यता कमीच असते ग्राहकांची व्हिडिओमध्ये येण्याची. हां, रँडमली व्हिडिओ करू शकतो, जसं की आता बसलेत आपण, त्यांना विचारलं नाही काय नाही विचारलं आणि डायरेक्ट व्हिडिओ करायला सुरुवात तशी करू शकतो. पण ते मला कुठेतरी चुकीचं वाटतं म्हणून मी तसे व्हिडिओ करत नाही. मी ज्यावेळी व्हिडिओ करायचा असेल त्यावेळी मी त्यांची पहिला परमिशन घेतो, तर त्यांची हरकत नसेल तर व्हिडिओ करतो मी. जसं की आपले मागच्या वेळेला गोव्याचे Subscriber आले होते, त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालं, त्यांच्याबरोबरचा व्हिडिओ पण तुम्ही बघितला असाल. त्याच्या अगोदर एक मोहोळ पुणे साईड तिकडची एक मोठी फॅमिली आली होती, ग्रुप आला होता, ट्रॅव्हल इकडे आले होते आपल्याकडे, बाहेरचा दुपारची ऑर्डर होती. त्यांच्या सर्वांचे व्हिडिओ केले होते, कारण त्यांना व्हिडिओमध्ये येण्यासाठी काही आपत्ती नव्हती, त्यांनी सांगितलं होतं करा म्हणून. त्यांचे जेवणावरचे व्हिडिओ वगैरे केले होते. तर तसं एखाद्या ग्राहकांची इच्छा असेल तर व्हिडिओ करतो मी, बाकी जर त्यांची इच्छा नसेल तर नाईलाज असतो आमचा, व्हिडिओ नाही करू शकत. 9:45 वाजले तर हॉटेल बंद केलं. ॲक्च्युली 9 वाजता 9:15 वाजता हॉटेल बंद केलं होतं, कारण आपल्याकडचं जेवण संपलं आहे. एकादस होती आज, गावरान आणलं होतं फक्त, मला वाटतं 1.5 किलो, एकच कोंबडी आणली होती, कोंबडा, त्याचं 1.5 किलो मटण पडलं होतं आणि तेवढंच घेऊन आलो होतो आज. बाकीचं होतं बॉयलर वगैरे, पण जास्त मागवलं नव्हतं ते पण, कारण एकादशी होती आणि उद्या आहे तुळशी विवाह, त्याच्यामुळे जेवण कमी ठेवलं होतं. आपली शेवटची जी ऑर्डर गेली त्याच्यानंतर ग्राहक नाहीत, त्याच्यामुळे बंद वगैरे केलं. आपण डिशमध्ये देऊ शकलो असतो शाकाहारी, म्हणजे काजू कुर्मा वगैरे असंच, बाकी थाळी शाकाहारी पण अवेलेबल नव्हती आपल्याकडे, त्याच्यामुळे बंद केलं. आणि आत्ता क्लोजिंग वगैरे आवरतोय आम्ही, अजून एक अर्धा तास लागणार आहे आम्हाला सगळं आवरायला, म्हणजे क्लोजिंग वगैरे, कारण बाहेरचं अजून पण बाकी आहे.
पण आज खूप छान वाटतंय मेन म्हणजे, कारण एकादस असून धंदा झाला आपल्याला.
ग्राहक झाला, एकादश होती तरीसुद्धा आज ग्राहक झालं. ह्या एकादशीला ग्राहक होणार का नाही थोडंसं शंकाच होती, कारण ही जी वर्षाच्या मेन एकादशी असतात 4, त्यातलीच ही एकादशी होती म्हणे. त्याच्यामुळं मी चिकनवाला असं मला म्हणत होता, त्याच्यामुळे मी थोडंसं चिकन कमी मागवलं होतं, कारण त्यांना पण पक्षी कमी घेतले होते, कारण उद्या शक्यतो धंदा थोडासा कमी होऊ शकतो. म्हणजे त्यांचा तर नाहीच आहे, हॉटेलला एखादं गिऱ्हाईक आलं तर आलं, पण नॉनव्हेज घरी आणणं उद्या कोणी आणत नाही, त्याच्यामुळे त्यांचा उद्या धंदा शक्यतो बंदच असणार आहे. हॉटेलला लागलं तर सांगा म्हणाले ते, हां ते द्यायला तयार आहेत. बाकी आजचा व्हिडिओ तर संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.